लाडक्या बहिणी आहेत, महिला आघाडीच्या श्वेताताई आहेत आणि त्यांची संपूर्ण महिला अ, आघाडी खूप प्रचंड मेहनत त्यांनी घेतली. रात्रंदिवस या रणरागिणी सुद्धा मैदानात ठाण मांडून होत्या, त्याच्यामुळेच हा विजय आहे. लाडक्या बहिणींकडून लाडक्या बहिणीचं या ठिकाणी अभिनंदन केलं जात आहे. श्वेताताई, काय सांगाल?
तर मी पहिले महायुतीचे सर्व विजय उमेदवारांचं अभिनंदन करते आणि खरोखरच माझ्या राज्यातील सर्व लाडक्या बहिणीने आज जी ओवाळणी केली त्याचं ऋण फेडलेलं आहे. खरोखरच मी माझ्या लाडक्या बहिणींना, सर्व माता भगिनींना दिवास धन्यवाद मानते, त्यांना शतशः नमन करते. आणि हे आज महायुतीचं सरकार आज
तीनही जागांवर तुमची महायुती आज विजयी होते अ, सिंधुदुर्ग जिल्ह्यात, त्याबद्दल सांगा.
हा हा हो- हो- होणार. आज ज- हा, लाडक्या बहिणीचा आशीर्वाद तिन्ही उमेदवारांच्या सोबत होता आणि हा चमत्कार आज माझ्या सगळ्या माता भगिनींनी करून दिला.
लाडक्या बहिणींचा आशीर्वाद.
खरोखरच आमचे अं, पालकमंत्री साहेब रवींद्रजी चव्हाण असो, राणे साहेब असो, प्रभाकरजी असो, या सर्वांनी जास्त लक्ष या विधानसभेत घालून दीपक भाईंना
नक्कीच लाडक्या बहिणींचा पाठबळ होतं, त्यामुळेच विजयाची चव चाखता आली तिघही उमेदवारांना. तुर्तास इथेच थांबतो मी. रुपेश पाटील, व्हिडिओ जर्नालिस्ट साबाजी परबसह Satyarth News साठी सावंतवाडी.